माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थिती आणि माझ्या प्रिय बांधव भगिनींनो, आज मी आपल्यासमोर उभा आहे एका महान बौद्ध विचारवंत आणि जागतिक धम्मप्रसारकाच्या अलौकिक जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यासाठी. हे व्यक्तिमत्व म्हणजे भंते उर्गेन संघरक्षित. त्यांचं जीवन हे धम्माच्या प्रसारासाठी आणि मानवतेच्या कल्याणासाठी वाहिलेले एक प्रेरणादायी गाथा आहे. भंते संघरक्षित एक संक्षिप्त परिचय. भंते संघरक्षित, ज्यांचे मूळ नाव डेनिस फिलिप एडवर्ड लिंगवूड होते, त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1925 रोजी इंग्लंडमध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांना आध्यात्मिक विषयांची ओढ होती. ही ओढ इतकी तीव्र होती की वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी स्वतःला बौद्ध म्हणून घोषित केले. हा निर्णय त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा देणारा ठरला. त्यांचे बालपण आणि पौगंडावस्थेतील निर्णय त्यांच्या भविष्यातील धम्मसेवेचा पाया ठरले. भारतात धम्माशी गहिरा संबंध. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात त्यांनी ब्रिटिश सैन्यात सेवा बजावली आणि याच निमित्ताने त्यांना भारतात येण्याची संधी मिळाली. भारतात आल्यावरच त्यांच्या जीवनात एक महत्त्वाचे वळण आले. इथेच त्यांना बौद्ध धम्माचा अधिक गहिरा अनुभव घेता आला. त्यांनी केवळ एका परंपरेचा अभ्यास केला नाही, तर थेरवाद, महायान आणि वज्रयान या तिन्ही प्रमुख बौद्ध परंपरांचा सखोल अभ्यास केला. त्यांच्या अभ्यासू वृत्तीमुळे त्यांना बौद्ध धर्माच्या विविध पैलूंचे ज्ञान मिळाले. पुढे भिक्खू म्हणून दीक्षा घेतल्यावर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य धम्मप्रसारासाठी समर्पित करण्याचा निश्चय केला. भारत हे त्यांच्या धम्मजीवनाची कर्मभूमी बनले. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांशी ऐतिहासिक भेट. 1956 हे वर्ष भारतीय बौद्ध इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. याच वर्षी नवी दिल्लीतील महाराष्ट्र भवनमध्ये भंते संघरक्षित यांची डॉ. बाबासाहेब आंबेडकरांशी ऐतिहासिक भेट झाली. या भेटीत बाबासाहेबांनी त्यांना एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला, "तुम्ही माझ्या धर्मांतरानंतर भारतात राहून धम्मप्रसार कराल का?" भंते संघरक्षितांनी कोणताही विचार न करता, क्षणाचाही विलंब न लावता हो म्हटले. ही केवळ दोन व्यक्तींची भेट नव्हती, तर धम्म आणि सामाजिक परिवर्तनाचा एक अनोखा संगम होता. बाबासाहेबांनी भारताच्या सामाजिक आणि आध्यात्मिक क्रांतीसाठी जो मार्ग दाखवला होता, त्याला भंते संघरक्षितांनी आपल्या धम्मसेवेने बळ दिले. या भेटीतूनच पुढे भारतात नवबौद्ध समाजाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वपूर्ण अध्याय सुरू झाला. भारतातील धम्मसेवा आणि योगदान. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या वचनानुसार भंते संघरक्षितांनी भारतात राहून अनेक महत्त्वपूर्ण कार्ये केली. त्यांनी महाराष्ट्र, गुजरात आणि दिल्लीसह भारतातील विविध भागांमध्ये नवबौद्ध समाजात धम्मशिक्षण, अभ्यासवर्ग आणि प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली. त्यांच्या शिकवणीतून हजारो नवबौद्धांना धम्माचे मूलभूत ज्ञान मिळाले आणि त्यांचे जीवन उन्नत झाले. त्यांनी केवळ प्रवचने दिली नाहीत, तर स्वतः अनेक महत्त्वाचे ग्रंथही लिहिले. यात A Survey of Buddhism, Ambedkar and Buddhism आणि The Ten Pillars of Buddhism हे विशेष उल्लेखनीय आहेत. या ग्रंथांच्या माध्यमातून त्यांनी बौद्ध धम्माचे सखोल ज्ञान आणि बाबासाहेबांच्या धम्मदृष्टीचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवले. जागतिक धम्मप्रसाराचे कार्य.
त्रिरत्न बौद्ध समुदाय. 1967मध्ये भंते संघरक्षितांनी इंग्लंडमध्ये Friends of the Western Buddhist Order या संघटनेची स्थापना केली. पाश्चात्य देशांमध्ये बौद्ध धम्माचा प्रसार करण्यासाठी ही संस्था एक मैलाचा दगड ठरली. पुढे या संस्थेचे नाव त्रिरत्न बुद्धिस्ट कम्युनिटी असे झाले. ही संघटना आज जगभर 56 पेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत आहे, जी भंते संघरक्षितांच्या जागतिक दृष्टीची साक्ष देते. त्यांनी गृहस्थ आणि भिक्खू या दोघांनाही संघाचा भाग बनवून एक समन्वयी धम्मसंघ घडवला. त्यांच्या मते धम्म प्रत्येकासाठी आहे आणि तो कोणत्याही विशिष्ट वर्गापुरता मर्यादित नसावा. त्यांच्या धम्म प्रचारात मानवतेचा, करुणेचा आणि समतेचा गाभा होता. त्यांनी नेहमीच सांगितले की धम्म हा केवळ मोक्षाचा मार्ग नाही, तर तो सामाजिक परिवर्तनाचा आणि मानवी जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा मार्ग आहे. भंते संघरक्षितांचा वारसा. भंते संघरक्षित यांच्या कार्याचं महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यांनी लाखो लोकांच्या जीवनात धम्माचा उजेड आणला. त्यांचे विचार, त्यांची शिकवण आणि त्यांचे कार्य आजही अनेकांना प्रेरणा देत आहे. 2018मध्ये त्यांचे इंग्लंडमध्ये निधन झाले असले तरी त्यांचा वारसा आजही जगभर पसरलेला आहे. त्यांच्या कार्यातून आपल्याला शिकायला मिळते की धम्म केवळ वैयक्तिक मुक्तीचा नाही, तर तो सामाजिक समता, न्याय आणि करुणेचा मार्गही आहे. समारोप. चला तर मग, भंते संघरक्षित यांच्या या महान कार्यापासून प्रेरणा घेऊन आपणही त्यांच्या धम्माच्या प्रकाशात समाजात समतेचा दीप लावूया. त्यांच्या विचारांना आणि कार्याला पुढे घेऊन जाऊया आणि एक समतावादी, करुणामय समाज घडवण्यासाठी कटिबद्ध होऊया. जय भीम. बुद्ध शरण गच्छामी.